HM GHATMATHA NEWS.
मला बी लहान लहान मुलं बाळ आहेत.
तुम्ही उत्तर
तुम्हाला ते काय नाही, गरिबाचा हात पाय रोज तुम्हाला विचारतो. तुम्हाला गरीब बोलतो नाही. तुम्हाला मी शाप देतो, सगळ्यांनी शाप देतो.
अहो, जनतेच्या प्रश्नाचे उत्तर द्या साहेब. एवढी जनता तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला प्रश्न विचारते, कुठल्या आधारे तुम्ही खोकीदार संघटनेचे गाड्या काढताय तुम्हाला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारते.
मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा.
चिपवू नका, ते थांबवा चिपवायचं.
गोरगरिबाचं राव नुकसान करायला लागलाय तुम्ही.
चिपवून काय मिळतंय तुम्हाला?
तरी बी तुम्ही ती
चिपवू नका हो, तुम्ही ट्रॅक्टर बोलवा, त्या ट्रॅक्टरमध्ये टाका, नगरपंचायतीत ठेवा, तुमचं काय दंड आहे ते घ्या आणि मग गाडा द्या ना, गाडा
भाडं त्या गाडावाल्याकडनं घ्या.
हा, काय
भाडं त्याच्याकडनं घ्या वाटलं.
ती कोण नाही, ते गरीबच आहे.
तोडू नका हो, गाडा कशाला तोडू? गाडा तोडलं नुकसानच आहे.
2000, 2000, 1000, 2000.
Understand the problem.
हो, गाड का तोडायला लागलाय तुम्ही पण?
सामान काढून घ्या.
अहो, सामान काढून घेतो की, पण तुम्ही गाड का तोडायला लागलाय? सगळं नुकसान का करायला लागलाय?
काढून घेतो की आम्ही.
अहो, बाकी काय केलंय तुम्ही?
तुम्ही अधिकार काय माहिती का? तुम्ही गाडं उचलून तुम्ही घेऊन जायचं आहे. तुम्ही गाडी तोडायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही गाडी लावून तोडा. तुम्ही तुमचा अधिकार अजिबात नाही गाडी तोडायचा. तुम्ही घेऊन जावा, ठेवा तुमचं तिथे गाडी घेऊन तुमच्या इकडे नगरपंचायतीमध्ये. पण आता तोडा तुम्हाला अधिकार नाही तुम्हाला.
नाही, मी काय म्हणतोय साहेब, संध्याकाळपासून त्यांना वेळ द्या.
मुदत द्या
काढून घ्या तुम्ही, सामान काढून घ्या ना.
काढायला तर ते थोडं नाही सामान.
घ्या की सामान काढून घ्या. आम्ही नोटीस किती दिवसापूर्वी दिली तुम्हाला? 7 दिवसापूर्वी नोटीस.
अहो, मला सांगा तुम्ही
आता आपलं कॉम्प्रोमाइज करायचं चाललं होतं ना.
आज तारीख मला सांगा, आज तारीख 15 आहे.
7 दिवसापूर्वी नोटीस दिली का?
मला सांगा, आज तारीख 15 आहे, तुम्ही मग काय काय कारवाई केली नाही अजून?
ऐका की जरा, सकाळपर्यंत मुदत द्या.
साहेब, काय काम
द्या, सगळं तुम्हाला काढून मोकळं करून देतो.
तुम्ही कॉम्प्रोमाइज करायचं चाललं होतं, अचानक असं करणं योग्य नाही साहेब.
हेच तर तुम्ही नोटीस लावा ना तुम्ही.
आम्हाला एक दिवसाची तर मदत द्यायला पाहिजे होती तुम्ही.
लावा तुम्ही त्या गाड्याला गोरगरीब आहे ती, ती काय जागीदार नाही ती, लक्षात ठेवा साहेब.
सामान काढा तुम्ही, सामान काढा.
साहेब, चालू आहे सामान काढायचं, सामान काढायचं चालू आहे.
थांबवताय.
पण तुम्हाला आतोड ना साहेब, ही मग तुम्ही गाडं पूर्ण लावा तोडायला, तुम्हाला आतोड नाही, लक्षात ठेवा. तुम्ही जप्त करू शकता तुम्ही, पण तुम्ही असं नुकसान करू शकत नाही. तुमचा म्हणजे ह्या मागा मास्टर माइंड कोण आहे हे आम्हाला कळलं पाहिजे ना. तुम्ही जाणून बुजून आमच्यावर तुम्ही लागला तर कारवाई करायला आमच्यावर. संविधानानं मला अधिकार दिला आहे तुम्हाला विचारायचं, लक्षात ठेवा साहेब. कारण अंतिम नोटीस तुम्हाला काढावं लागतेच, तेव्हा तुम्ही कारवाई करू शकता. तुम्ही काढली अंतिम नोटीस आमच्यावर?
लावा नगरपंचायत भोंगळ नो स्ट्रक्चरल ऑडिटच लावा नगरपंचायत.
सगळा.
अहो, नगरपंचायतच्या समोर अतिक्रमण आहे, ती त्यांना काढायचं होत नाही आणि गोरगरीबावर अतिक्रमण काढायला ती. मला
तुम्ही अजून जेसीबी ते आणली का नाही? ह्याचाच इन्शुरन्स पीयूसी भरलेला नाही. या मशिनरीचा आहे का नाही, याचा इन्शुरन्स कुणाला लागलं, काय झालं तर कुणाला कोण जबाबदार आहे त्याचं?
त्यांच्याकडे
काढताना सगळे सरसकट काढायचे ना, पहिले काढायची नगरपंचायत बसली खोकी. हा.
पण विषय मला काय म्हणायचं आहे, आम्ही
खोकी काढायचे, नगरपंचायत बसली काढायची पहिली.
बोलणारा माणूस आहे, कारण का तुम्हाला अंतिम नोटीस तुम्ही काढली पाहिजे होती, तुम्ही ती काढली का? नाही काढली.
साहेब, हे सगळं तुम्ही
सादर केला.
माझं मी खोकं हलू देणार नाही. माझं म्हणजे सर्टिफिकेट आहे, मी आधी सांगतो. हा.
नाही नाही, सून दे, होऊ दे.
सरसकट काय नोटीस काढायची होती ना.
काही तुटणारच आहे, तुम्ही कितीही करा, ती विषय होणारच आहे. थांबा जरा, तुम्हाला सांगतो आता कसं आहे, तुम्हाला फक्त कायदा आहे, सगळ्यांच्याकडे कायदा आहे आणि सगळ्यांची पोटपाणी आहे.
तुम्ही बघू शकता की खानापूरचे नागरिक खानापूरचे मुख्याधिकारी हजारे साहेब यांना प्रश्न विचारत आहेत, मात्र एकही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मुख्याधिकारी हजारे साहेब देऊ शकत नाहीत असे या ठिकाणी दिसत आहे.
मशनी घेऊन तोडातोडी करायला लागलाय.
आणि या ठिकाणी गोरगरिबांचे अशी दुकानं तोडायचे काम नगरपंचायत प्रशासनाकडून चालू आहे. आपण बघत आहात की एकही दुकान या ठिकाणी अवनात या ठिकाणी नुकसान करण्यात येत आहे. बघू शकता की या ठिकाणी संपूर्ण दुकानाची विल्हेवाट लावली जात आहे. या प्रकारे JCB लावून या प्रकारे अशी दुकानाची पूर्णपणे निस्तुनाबूत दुकान केलं जात आहे.
नाही लावायचं.
नाही, मला काय म्हणायचं, काय झालं त्यांनी
साहेब पुढे या की, साहेब तुम्ही पुढे या की.
नोटीस काढली का मला सांगा?
ती गाडीचे कागदपत्र बघायचे तुम्ही, ते JCB लावले त्यांचे.
बरं, PWD यांना वर्ग झालाय का नगरपंचायतला?
ते आपण ते सकाळीच मागितले त्यांना, त्यांनी सकाळी दाखवलं नाही ते.
त्यांना अधिकार आहे का बाबा ही काढायची खोकी? ते पण सांगत नाही ती. जोपर्यंत PWD वर्ग होत नाही नगरपंचायतला तोपर्यंत यांना अधिकारच नाही काढायचा. मग कुठल्या बेसवर ही लागलीत काढायला ही?
सांगा ना साहेब.
बरं, नोटीस दिला 6 तारखेला, आज तारीख आहे 15. त्यांनी त्या तासात नमूद केलंय 48 तासात आम्ही कारवाई करणार. आज तारीख आहे 15. मग आता मला 10 दिवस यांनी काय केलं? का त्यांनी काय कारवाई केली नाही?
त्या मालमत्तेचं संरक्षण पोलिसांनी आमचं करावं, जसं तुम्ही काढायला लागलाय. आणि PWDचं तुम्हाला अधिकार आहे का PWDचा?
तेच मला म्हणायचं आहे, वर्ग झाला का यांना? PWD यांना वर्ग झालाय का नगरपंचायतला?
नाही झाला ना.
वर्ग झाला मग त्यांनी कारवाई करावी.
PWD कारवाई करेल.
दावा आम्हाला तुम्ही.
तुम्हाला जे दिलेलं आहे.
बरं, तुम्ही कुठल्या ऍक्ट तुम्ही कारवाई करा का तुम्ही करायला लागला ते सांगा आम्हाला.
तुमचा सन्मान राखतो, तुमच्या पुढे आम्ही गरीब आहे हो, काय.
बरं, तुम्ही कसं आम्हाला सांगा. अहो, मला काय म्हणा साहेब, तुम्ही अंतिम नोटीस काढायला पाहिजे होती, काढली का तुम्ही अंतिम नोटीस आमच्यावर? तुम्ही 6 तारखेला का अर्ज, आज तारीख आहे 15, त्यात तुम्ही नमूद करता 48 तास. आज 10 दिवस झालं, त्यांच्याकडे उत्तरच नाही हो. ह्यांच्या मागे काय माहिती का, मास्टर माइंड आहे मोठा, सगळं तोच लागला करायचं. करा कारवाई करण्याबद्दल काय नाही, पण सरसकट करा. तुम्हाला ही पण मगाशी बोललो.
सगळं काढायला लागलं साहेब, तसं तसं पब्लिक
एका प्रकारे तुम्ही कारवाई करून साहेब असं कसं आहे बघा, आमच्या माझ्या कारवाई झाली, मी साहेब तिथं आत्मदहन करणार. बघा, मी सगळं तयारी करून आलोय, मी असं मोकळा आलो नाही. मी तिथं आत्मदहन करणार. मी सगळं डिझेल रॉकेल सगळं घेऊन आलोय मी, पेट्रोल.
नाही नाही, तुम्ही
करा अटक मला,
काय साहेब अडचण नाही मला, करा अटक.
तुम्ही आमचा प्रश्न उत्तर देत नाही हो. तुम्ही प्रश्न उत्तर देत नाही आमच्या.
उत्तर द्या की हो साहेब.
कुठल्या बेसवर तुम्ही काढताय? तुम्हाला कुणी दिला अधिकार काढायचा?
काढाय कोणी सांगितलं?
हा. तुमच्याकडे वर्ग केलंय का?
आम्ही रॉंग काय बोलणार? आम्ही जी कायद्याच्या
त्याने तुमच्याकडे वर्ग केलंय का? पुरावा दाखवा ना. कुठल्या बेसवर तुम्ही काढायला आलाय? बरं, तुम्ही गाडी चेपवली, ती कुठल्या बेसवर गाडी चेपवली? सगळी गाड्या उचलायचे, चेपवायची नाहीत. नुकसान तुम्ही आता ते जे केलं, तुम्ही आधी
नुकसान भरपाई तुम्ही आमच्याकडेच घेणार आहे. तुम्ही हे घेऊन जाणार का नाही? तुम्ही जमा करा नगरपंचायतमध्ये. तुम्ही नुकसान भरपाई तुमचा उल्लेख केला आहे तुमच्या ह्यात, तुमच्या लेटरमध्ये. मग तुम्ही इथंच लागलाय तुझं भंगार करायला.
पण साहेब, आम्हाला सांगा, हे जे वाहन आणले ते याचे डॉक्युमेंट आहेत का? तुम्ही कसं काय कारवाई करायला लागला बिन डॉक्युमेंटची या वाहनाने? ते बघा ना चौकशी, कागद बघा, घ्या त्यांच्याकडं मागून.
लायसन आहे का बघा.
कुणामार्फत काढायला हे कळायला पाहिजे हो. कुठल्या संबंधित खात्याने तुम्हाला काढायला ऑर्डर दिली आहे? बाबा, आज तुम्ही या ठिकाणी जावा, जेसीबी न्या, 2 जेसीबी न्या, ट्रॅक्टर न्या आणि काढा.
त्यांच्याकडे
कुणाच्या अनुषंगाने आलाय ते सांगा आम्हाला हो.
त्यांच्याकडे तर काय बोलायचं?
साहेब, काय तरी उत्तर द्या की आम्हाला.
जनता तुम्हाला प्रश्न विचारते, त्याचं उत्तर तुम्ही द्या. कुठल्या बेसवर तुम्ही काढायला लागला याचं उत्तर द्या. राहू द्या, राहू द्या, मी विचारतो. तुम्ही कुठल्या बेसवर खानापूरचं या ठिकाणी तुम्ही अतिक्रमण काढताय? तुम्हाला कुणी सांगितलं आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे? बाबा, तुम्ही कुठल्या संबंधित खात्याने तुम्हाला लेटर दिलंय की बाबा मी काढा यासाठी आलोय म्हणून? 2 जेसीबी वगैरे ट्रॅक्टरवर घेऊन आला का नाही?
तुम्हाला आदेश आहे.
तुम्ही संबंधित अधिकार आहे.
म्हणून.
नाही भेटली, नाही भेटली.
आदेश दाखवा ना तुम्ही. कोणाला नोटीस दिली? विचारा ना तिथं किती खोटं दिलं, विचारा नोटीस दिली ते.
अनधिकृत लोक आहेत, त्यांना आम्ही नोटीस दिली सर.
कुणाला दिली? ए, दीपक खराडे नाही.
बरं, समानता पाहिजे का तुम्ही सर? समानता, समानता.
हे बघा, हे बघा,
नोटीस तुम्हाला दिली का?
त्याच्या गाड्या चोर केलाय, चोरा केला त्याच्या गाड्या.
माझं नुकसान दिलं पाहिजे.
तुमच्या गाड्या चिटकवले होते आम्ही.
पण आम्हाला कसं माहिती? चिटकवले तिथं दावा चिटकवले.
समानतेने सगळं होते.
चिटकवलेलं दावा.
आम्ही काहीच विरोध करत नाही, फक्त एवढीच नाही निघाली पाहिजे सर.
खानापूरमध्ये कोणा कोणाला तुम्ही नोटीस दिल्या? खानापूरमध्ये तुम्ही कोणा कोणाला नोटीस दिल्या? खानापूरमध्ये कोणाला सरसकट दिल्या?
सरसकट नोटीस दिल्या.
नाही, मला पोचले, मला काय माहित नाही, मला नाही नाही, हे जबाब.
तुम्ही आज जी कारवाई करणार आहे ती सरसकट खानापूरमध्ये करणार आहे का?
तुम्हाला एक तास वेळ देतो, 2 वाजे आता 3 वाजेपर्यंत तुम्ही
सरसकट तुम्ही खानापूरमध्ये सरसकट तुम्ही खानापूरमध्ये कारवाई मी तुम्हाला प्रश्न विचारतो साहेब हे की तुम्ही खानापूरमध्ये सरसकट
तुम्हाला मी देतो मी तुम्हाला.
मशिनरी बदला.
नोटीस.
काढणार आहे ते.
सांगा तुम्ही इथं. ही गाडी काढणार आहे, ती गाडी काढणार आहे, आम्हाला सांगा. आम्ही एकदा गाडीवर बसवतो तुम्हाला आणि गावात फिरवून आणतो सगळीकडे. आम्हाला सांगा ही गाडी काढणार आहे, ही गाडी काढणार आहे, आम्हाला सांगतो.
चला, साहेबांनी सांगितले सरसकट खानापूर काढणार आहे म्हणून.
एक सुद्धा गाळा राहिला नाही.
गाडीवर तुम्ही आमच्या बसा. आम्हाला दावा.
त्यांना दिले, त्यांचं सगळं काढणार आहे.
आम्हाला नव्हती. नाही नाही नाही, खानापूरमध्ये ज्यांना ज्यांना नोटीस दिले.
सर, सकट बोललाय सर.
तुम्हाला मी
हो, काढायला लागला आम्ही, त्याचा विषय नाही.
नुकसान करत नाही मी कोणाचं.
तसं नाही, पण नोटीस दिल्या म्हणताय तुम्ही, नोटीस नाही मिळाली कुणाला?
किती जणांना नोटीस खानापूरमध्ये दिल्या तुम्ही?
नोटीस दिल्या.
किती जणांना दिल्या?
मला नोटीस दिलेलं नाही.
नोटीस काढली का साहेब, मला सांगा.
दिल्या सांगा आम्हाला, ते आम्ही सगळी गाडी काढू.
आणि ती नोटीस काढली ही 15 तारखेला सांगा साहेब तुम्ही.
माझ्या गाडी नुकसान कोण देणार आता? हे नुकसान पार केलंय तुम्ही, दोरा केलाय त्याचा.
आणि राजकारण करा, पण एखाद्या पोटा उठणार राजकारण करू नका.
अहो, तुम्ही गाडी जप्त करून आत नगरपंचायतीमध्ये ठेवला. बाबा, तू 5,000 घे ना, 10,000 दे, याच्यावर गाळा देत नाही असं म्हणलं असतं तर चाललं असतं.
माणसं
नगरपंचायतीत खुदच पडला असता गाळा. तोडल्यावर काय मिळालं तुम्हाला? तर काय मिळालं तुम्हाला? चांगलं वाटलं
नाही, नुकसान भरपाई तुम्ही आमच्याकडे घेणार ना साहेब?
आम्हाला सांगा.
बरोबर आहे नाही? तसं तुम्ही उल्लेख केला तुमच्या नोटीसमध्ये.
माझं नुकसान भरपाई द्या.
तुम्ही हितच तिचे भंगार केला बघ त्या कोट्यांचा.
साहेब, तुम्ही आता आम्हाला काय सांगितलं की दीपोळी असतो आम्ही काय करत नाही, तवर येऊन आमचं सगळं तोडलं होय. तुम्ही आता तुम्ही बोला होता साहेब, तुम्ही बोला साहेब, आणि आमच्याकडे
राव, तुम्ही बोला. काय तुमच्यामध्ये कोणाचा फोन आला कोणास ठाऊक तुम्हाला?
बाकी काय नाही.
तुम्ही आता आम्हाला काय सांगितलं साहेब नगरपंचायतमध्ये?
आणि इकडे सगळी घरं सुद्धा अतिक्रमण, ते सुद्धा काढा. गावात तटाव, ते सगळं घरं बी काढा.
दीपोळी असतो काय करत नाही साहेब म्हणलं तुम्ही, आणि येऊन नोटीस कुठं आहे?
दिल्या म्हणता तुम्हाला सांगितलं कोणी?
घरं सगळे अतिक्रमण मध्ये.
सगळी घरं अतिक्रमण.
मला बी लहान लहान मुलं बाळ आहेत.
करून खाणाऱ्यावरच होय सगळं.
कुणाचा निर्णय?
सर, बोलायला उत्तर नाही सर.
तुम्ही माय बाप आहे.
या देशात उत्तर नाही सर बोलायला.
त्या देशात गरीबाला
तुम्हाला बी लहान मुलं आहेत, तुमचे मुलं काय खाणार सांगा मला.
तुमच्याकडे उत्तर नाही सर.
तुम्हाला काय करणार? गरीबाचा हात पाय रोज तुम्हाला विचारतो. तुम्हाला गरीब तुम्हाला मी शाप देतो, सगळ्यांनी शाप देतो. तुम्ही कधी सुखी राहणार नाही, तुमच्या तक्रार लागणार.
साहेब, कुठल्या अनुषंगाने तुम्ही आलाय? अतिक्रमण काढा, उत्तर तर द्या, काहीतरी बोला.
काय तुम्ही गाड्याला?
तुम्हाला मी सह्याद्री न्यूजच्या मार्फत विचारतोय, तुम्ही अतिक्रमण कोणत्या मार्फत, कुणाच्या मार्फत तुम्ही काढायला आलाय? उत्तर द्या, उत्तर द्या. तुम्हाला एवढी जनता तुम्हाला प्रश्न विचारते.
तुम्हाला गाडी तोडा झाली, मग सगळ्यांना नियम लावायचा, सगळ्याच गाड्या काढा ना तुम्ही. एकावर एक एकावर एक अन्याय करू नका ना तुम्ही. तुम्ही कायद्याने चाकून जावा, सगळ्याचीच घर जाळा ना तिथं. तुम्ही माणसं बघून कशी बाई गाड्या काढताय तुम्ही? मला एवढं उत्तर द्या. माणसं बघून गाड्या काढायला तुम्हाला उत्तर आहे का?
तुम्हाला दबाव कुणाचा आहे साहेब?
सगळ्यांना नियम लावायचा, सगळ्यांना नियम सारखा करा, आणखी काय हरकत नाही. सगळ्यांना नियम सारखा करा. हे जर कोकण राहिलं, त्याचं राहिलं, काय मला काम आहे का?
कारवाईला आडवं येणार नाही तुमच्या कुठल्या गोष्टीला. कारवाईचा काय संबंध? कारवाईचा काय संबंध नाही आम्हाला. तुम्हाला करायचं असेल तर सगळी खोकी काढावं लागते.
या ठिकाणी बघू शकता की खोकीधारक जेवढे आहेत तेवढे मुख्याधिकारी साहेबांना प्रश्न विचारत आहेत, पण एकही त्यांनी या ठिकाणी प्रश्न उत्तर मुख्याधिकारी देऊ शकत नाही. या ठिकाणी बघू शकता की मुख्याधिकारी हे काही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देऊ शकत नाही.
विषाच्या बाटल्या नाही इथं पितो आम्ही.
तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्यायला टाळाटाळ का करताय साहेब? साहेब, तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या, टाळाटाळ का करताय? जनता तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही टाळाटाळ का करताय?
आम्हाला उत्तर पाहिजे.
तुम्ही कुणाच्या कुणाच्या बोलण्यावरून तुम्ही काढताय? तुम्ही
सर, तुम्ही
आम्ही राहून दे. नाही, नाही, उत्तर द्यायला लागेल ना क्या?
हो साहेब, ऐका की, तुम्ही आता कारवाई करणार. अहो, एक मिनिट ऐका की साहेब, ऐका की. नाही नाही दाबत नाही, चुकून लागला. सॉरी साहेब, ऐका की.
अहो, जनतेचे प्रश्न उत्तर द्या साहेब. हो, एवढी जनता तुमच्या पाठीशी आहे.
अहो, मग खाली
तुम्हाला प्रश्न विचारते, कुठल्या आधारे तुम्ही खोकीदार संघटनेचे गाड्या काढताय तुम्हाला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारताय.
मुख्याधिकारी, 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 नगरपंचायतचा, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा मुख्याधिकारी, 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 नगरपंचायतचा, नगरपंचायतचा.
या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण खानापूर या ठिकाणी त्याच्यासोबत आहे आणि पाठीमाग आहे. सगळे हजारे साहेबांना प्रश्न विचारत आहेत की कुठल्या आधारे तुम्ही या ठिकाणी जे खोके आहेत ते हटवत आहेत, काढत आहेत. तर साहेब, याची प्रश्नाचं उत्तर या जनतेचं देऊ शकत नाही. आणि या ठिकाणी अतोनात असं या ठिकाणी हजारे साहेबांनी या नुकसान केलेलं आहे. पूर्णपणे गाडे पूर्णपणे सगळे तोडलेले आहेत. संपूर्ण गाडी असे त्यांनी बाजूला न घेता संपूर्ण गाड्या असं निस्तुप नाबूद केलेलं आहे.
खासदार साहेबांना सुद्धा फोन घेणार ते.
आणि असा प्रकार करत आहे की जे आपले सांगली जिल्ह्याचे खासदार आहेत त्या खासदाराचे साहेब फोन सुद्धा घेत नाहीत. म्हणजे इतका या ठिकाणी इथं हिटलरशाही आलेली आहे.
कुठल्या हे निष्पन्नानं तुम्ही काढायला
आणि गोरगरिबावर अन्याय या ठिकाणी झालेला दिसत आहे. आणि एवढी जनता त्यांना प्रश्न विचारत आहे, एकही प्रश्नाचं उत्तर हे जे मुख्याधिकारी हजारे साहेब आहेत त्यांच्याकडे एकही प्रश्नाचं उत्तर जनतेचं नाही आहे.
खानापुरात.